नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एकदम पौष्टिक, लुसलुशीत आणि एकदम मौसूद असा नाश्ता बनवून दाखवणार आहे. जितका पौष्टिक आहे तितकाच खाण्यासाठीही भरपूरच चविष्ट. मी तुम्हाला कोकणामधला पारंपरिक पदार्थ सुंदल बनवून दाखवणार आहे. कोकणामध्ये तांदूळ जास्त प्रमाणामध्ये पिकवलं जातं, मग तांदळाचे अनेक पदार्थ बनतात पारंपरिक पद्धतीने, त्यामधलाच हा एक प्रकार आहे. तुम्ही ही रेसिपी खाल्ली सुद्धा असेल किंवा बघितली सुद्धा असेल. तुम्ही कोणत्या पद्धतीने ही रेसिपी बनवता त्याची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी थोडासा ह्या रेसिपीमध्ये बदल केलेला आहे, ज्याच्याने ही रेसिपी मौसूद तर होतेच, शिवाय एकदम स्पंजी होते एखाद्या स्पंजप्रमाणे. सर्वात अगोदर आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे आणि ह्या पॅनमध्ये मी इथे पाव वाटी जाड पोहे घेतलेले आहे आणि ह्या पोह्यांना आपल्याला गॅसला मंद आचेवर करून दोन ते तीन मिनिटांपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून पोह्यामध्ये कुरकुरीतपणा यायला पाहिजे आणि ह्याच्यामधला ओलावा निघून जायला पाहिजे. दोन ते तीन मिनिटांपर्यंत पोहे भाजून घेतले की ह्याला कुरकुरीतपणा तर चांगला येतोच, शिवाय ह्याच्यामधला ओलावा निघून जातो. आता गॅसला बंद करायचा आहे आणि पोह्याला एका वाटीमध्ये काढून किंवा प्लेटमध्ये काढून चांगल्या प्रकारे अगोदर थंड करून घेऊया. पोहे चांगल्या प्रकारे थंड झाले की ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. भरपूर जण काय करतात की पोहे न भाजताच ह्याला मिक्सरमध्ये वाटून घेतात, त्याच्याने काय होतं पोहे चांगले बारीक वाटले जात नाही, जाड रव्यासारखे वाटले जातात. म्हणून हा नाश्ता बनवताना पोह्यांना चांगल्या प्रकारे व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कुरकुरीतपणा येईल, पोह्याचा रंग सुद्धा वेगळा होता कामा नये, मगच सुंदर एकदम पांढरे शुभ्र आणि एकदम स्पंजी होणार. आता ह्याला एकदम बारीक वाटून घेऊ. तर मंडळी आपण पाहू शकता पोहे चांगल्या प्रकारे भाजल्यामुळे मस्त बारीक झालेले आहेत, अजिबात बारीक रव्यासारखे सुद्धा नाही झालेले आहेत, मस्तपैकी असे बारीक वाटले जातात भाजल्यामुळे. पोह्यांना वाटल्यानंतर आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे थोडेसे बारीक कणं राहिले असतील ते सुद्धा बाजूला करून घ्यायचे आहेत. पाहू शकता किती बारीक वाटलेले आहेत, अजिबात ह्याच्यामध्ये बारीक कणं राहिलेले नाहीत. अशा पद्धतीनेच तुम्हाला पोहे वाटून मग त्याला चाळून घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने मी पोहे घेतले होते त्याच वाटीने पावणा वाटी तांदळाचं पीठ घेत आहे, म्हणजे टोटल झालं पोहे आणि तांदळाचे पीठ मिळून एक वाटी पीठ झालेलं आहे. आता ह्या दोन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलं तर तांदळाच्या पिठाने सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. असं बघायला गेलं तर पारंपरिक पद्धतीने तांदळाच्या पिठाने सुंदरचा नाश्ता बनवण्यात येतो, पण मी इथे थोडासा बदल का केलेला आहे, कारण की सुंदर एकदम स्पंजी आणि मऊ होण्यासाठी मी इथे थोडासा बदल केलेला आहे. आता चांगल्या प्रकारे असं एकजीव झालेलं आहे. आता थोडा वेळ आपण ह्याला बाजूला ठेवू. तर मंडळी जितक्या प्रमाणामध्ये आपण तांदळाचे पीठ आणि पोहे घेतले होते, म्हणजेच की दोन्ही मिळून एक वाटी पीठ झालेले आहे, त्यासाठी आपल्याला दीड वाटी पाणी घ्यायचं आहे. एका पॅनमध्ये किंवा मोठ्याशा भांड्यामध्ये आपल्याला दीड ते सव्वा वाटी पाणी घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी घ्यायचं नाही. आता या पाण्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे आणि सोबतच चवीनुसार मीठ, आणि चांगल्या प्रकारे मिठाला पाण्यामध्ये ढवळून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये मीठ आणि तेलाशिवाय दुसरं काहीच वापरायचं नाही.
तर मंडळी आपण पाहू शकता पाण्याला मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. पाणी आपल्याला अशा पद्धतीने एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता ह्याच्या पुढची कृती आपल्याला एकदम फटाफट करायची आहे. तर मंडळी मी तुम्हाला तांदळाच्या पिठाला उकड काढून नाही दाखवणार आहे, एकदम सोपी पद्धत दाखवत आहे. आता या गरम गरम पाण्यामध्ये लगेच आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे तांदळाचं आणि पोह्याचं, आणि चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. पोहे वापरलाय म्हणून आपण इथे दीड वाटी पाणी वापरलेलं आहे. पोहे नाही वापरत असाल तुम्ही, फक्त तांदूळच वापरत असाल तर जितक्या प्रमाणामध्ये तुम्ही तांदूळ घेणार तितक्याच प्रमाणामध्ये तुम्हाला पाणी सुद्धा घ्यायचं आहे. म्हणून कोणतेही ग्लास किंवा वाटीने तांदूळ मोजून घ्यायचा आहे आणि त्याच भांड्याने पाणी सुद्धा घ्यायचं आहे. भरपूर जणांना उकड काढता जमत नाही, म्हणजेच की जसं आपण उकडीचे मोदक करतो ना तसंच उकड काढून घ्यायचं आहे आणि ती उकडीची पद्धत कोणाला जमत नाही, म्हणजे पीठ चांगल्या प्रकारे उकडल्यावरच नाश्त्याचा रिझल्ट एकदम परफेक्ट होतो. आणि पीठ उकडलं नाही चांगल्या प्रकारे तर काय होणार, सुंदर बनवताना त्याला भेगा तरी पडणार किंवा एकदम कडकपणा येणार. म्हणून मी तुम्हाला शंभर टक्के सोपी पद्धत दाखवत आहे. तर मंडळी असं फटाफट आपल्याला तांदळाचे पीठ पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला वेळ लावायचा नाही, लगेच आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून वाफेमध्ये हे चांगल्या प्रकारे शिजलं जाईल, म्हणजेच की पीठ चांगल्या प्रकारे शिजलं जाईल. जवळपास पाच ते सात मिनिटापर्यंत आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. तर मंडळी आपण झटपट पाच मिनिटांमध्ये नाश्त्यासाठी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये दोन लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की यामध्ये पाव चमचा हिंग टाकूया, सोबतच एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा चण्याची डाळ, चार लसणाच्या पाकळ्या, दोन लहान तुकडे आलं. आता या सर्व जिन्नसांना काही वेळ आपल्याला परतून घ्यायचा आहे. चण्याच्या डाळीचा व उडदाच्या डाळीचा कच्चेपणा जाईपर्यंत जवळपास दोन मिनिटांपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त प्रमाणात डाळी लाल झाल्या की करपणार आणि चटणीची चव पूर्णपणे बिघडून जाणार. तर हलकासा डाळींचा रंग चेंज झालेला आहे. तर यावेळेस आपल्याला इथे कांदे वापरायचे आहेत. दोन मोठ्या आकाराचे कांदे मी उभे कापून घेतलेले आहेत. बारीक कापायची काहीच गरज नाही, कसेही आबडधोबड तुम्ही कापू शकता. आता कांद्याचाही कच्चेपणा जाईपर्यंत म्हणजेच कांदे थोडेसे ट्रान्सपरंट दिसेपर्यंत ह्याला परतून घ्यायचा आहे. टमाटर नाही वापरायचे ना कोणते दुसरे मसाले वापरायचे आहेत. एकदम झटपट अशी मी तुम्हाला चटणी बनवून दाखवणार आहे. एक ते दोन मिनिटं मी कांद्याला परतवून घेतलेला आहे आणि थोडासा कच्चेपणा गेलेला आहे कांद्याचा. तर ह्या चटणीची चव थोडीशी तिखट येण्यासाठी आणि रंग थोडा लाल येण्यासाठी मी इथे चार ते पाच बेडगी मिरच्या गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवल्या होत्या. गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्याने चटणीचा रंग थोडासा डार्क येतो आणि तिखटपणाही थोडासा वाढतो. तर पूर्ण जिन्नस मी एक तीन ते चार मिनिटापर्यंत परतवून घेतलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि ह्या सर्व जिन्नसांना अगोदर चांगल्या प्रकारे थंड करून घेऊया. मसाला चांगल्या प्रकारे थंड झाल्यावर ह्याला लहानशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये जवळपास वन फोर कप पाणी मिक्स करून या चटणीला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी चटणी वाटून झाल्यावर ह्याला वाटीमध्ये काढून घेऊ आणि आपण पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी इतकी घट्ट ठेवलेली आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. आता चटणी आणखीन टेस्टी होण्यासाठी व दोन ते तीन दिवस चटणी टिकण्यासाठी चटणीला तडका द्यायचा आहे. फक्त एक चमचा गरम तेलामध्ये अर्धा चमचा मिक्स मोहरी जिरा वापरायचा आहे. थोडंसं कढीपत्ता टाकले की तडका पूर्णपणे तयार झालेला आहे. असं थोडंसं स्प्रेड करायचं आहे. आता हळूवारपणे असं वरतून पसरवलं की तडका पूर्णपणे तयार झाला आहे की नाही. एकदम झटपट चटणी. चटणी तर पूर्णपणे तयार झालेली आहे. फटाफट आता आपण नाश्ता सुद्धा बनवून घेऊ. तर मंडळी पाच ते सात मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे मळण्या इतकं थंड झालेलं आहे की नाही. तुम्ही वाटलंच तर मंडळी पूर्ण पॅन थंड होईपर्यंत वाट पाहायची आहे. उकड काढत बसायची काहीच गरज नाही आणि परफेक्ट प्रमाणामध्ये बनलेलं आहे. अजिबात पाणी जास्त सुद्धा झालेलं नाही किंवा कमी सुद्धा पडलेलं नाही. तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माप दिलेलं आहे. तर मंडळी मस्तपैकी याला मळून घेतलेलं आहे. पीठ थोडं हाताला चिटकत असेल तर थोडंसं हाताला तेल लावून घेतलं तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने एकदम लवचिक पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता ह्या पिठाचे आपल्याला चार भाग करायचे आहेत आणि चेंडूसारखा एकदम गोल गोल भाग करायचे आहेत. जसं आपण चपातीसाठी उंडा मळतो ना तसं उंडा मळून घेतलं तरी चालेल. तर पाहू शकता मंडळी, असं चेंडूप्रमाणे आपल्याला सर्व चार भागचे गोल आकार करून तयार करायचे आहेत. तर मंडळी इथे मी अगोदरच इडली स्टीमरमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यात एक लिंबाचा तुकडा टाकलेला आहे, भांडं काळं होऊ नये म्हणून. आता याच्यामध्ये आपल्याला इडली पात्र ठेवायचं आहे आणि थोडंसं इडली पात्राला एक ते दोन थेंब तेल लावून चांगल्या प्रकारे ग्रीस करून घ्या. आता एक एक गोळे याच्यामध्ये ठेवायचे आहे. असं एक एक करून सर्व गोळे ठेवले की झाकण लावायचं आहे, गॅसला फास्ट करायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे स्टीम द्यायचा आहे. बारा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, आपण पाहू शकता मस्तपैकी वाफले गेले आहेत. आता ह्या तांदळाच्या गोळ्यांना आपण काढून अगोदर थंड करून घेऊयात. असे तांदळाचे गोळे चांगल्या प्रकारे थंड झाले की आता याला आपल्याला एकदम चौकोन शेप, तर कसेही तुम्ही आकार देऊ शकता. जसं बटाटा कापतात ना चौकोन शेपमध्ये, तसं कापलं तरी काही हरकत नाही. तुम्ही वाटलं सर मंडळी तुमच्या आवडीसवडीनुसार, म्हणजेच की तुम्ही लहान लहान गुलाबजामुन एवढे आकार दिलं तरी काही हरकत नाही, त्यालाच तुम्ही वाफवून घेऊ शकता. मी तुम्हाला ही एकदम सोपी पद्धत दाखवलेली आहे. अशा पद्धतीने एकदम लहान लहान मी तुकडे करून घेत आहे. असे सर्व गोळ्याच्या अगोदर मी तुकडे करून घेतो, मग तुम्हाला पुढची स्टेप दाखवतो. तर मंडळी सुंदरला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी पॅनमध्ये दोन ते तीन लहान चमचे तेल घ्यायचं आहे, म्हणजेच की पोहे खायचा चमच्याने तीन चमचे तेल घेऊया. तेल गरम झालं की एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे, सोबतच पाव चमचा हिंग आणि एक चमचा उडदाची डाळ. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे काही सेकंद परतून घ्यायचं आहे, जेणेकरून उडदाच्या डाळीचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. असं काही सेकंद परतून झालं की यामध्ये आपल्याला एक ते दोन हिरव्या मिरच्या उभ्या कापलेल्या घ्यायच्या आहेत आणि सोबतच थोडंसं कढीपत्ता वापरायचा आहे आणि चवीनुसार मीठ सुद्धा टाकायचं आहे. मीठ थोडं जपूनच टाकायचं आहे, कारण की आपण अगोदरच सुंदरमध्ये मीठ वापरलेलं होतं, म्हणजेच की तांदळाच्या पिठामध्ये अगोदरच मीठ वापरलेलं आहे, म्हणून इथे मीठ आपल्याला थोडं जपूनच वापरायचं आहे.
असं पुन्हा काही सेकंद परतून झालं की यामध्ये आपल्याला एक लहान आकाराचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि कांद्याला आपल्याला मस्त गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मंडळी असं मस्त गुलाबी रंग येईपर्यंत कांद्याला परतून घेतलं, असा मस्त सुगंध दरवळायला लागतो. आता ह्या वेळेस आपण इथे बनवून ठेवलेले सुंदर पूर्ण पॅनमध्ये काढून घ्यायचं आहे आणि जवळपास दोन मिनिटापर्यंत हलक्या हाताने ह्याला परतून घ्यायचं आहे. तर मंडळी जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, तुम्ही वाटलंच तर मोठे गोळे न वाफवता ह्याचे लहान लहान गोळे करून वाफवलं तरी चालेल. बघायला गेलं तर त्याच पद्धतीने ही सुंदरची रेसिपी बनवली जाते, पण मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने ही रेसिपी बनवलेली आहे. तर मंडळी दोन मिनिटापर्यंत गॅसला मंद आचेवर करून असं परतून घेतलेलं आहे. आता याच्यावर मी कोथिंबीर नाही वापरणार आहे, याच्यावर मी वापरणार आहे चिली फ्लेक्स. तुम्ही वाटलंच तर कोथिंबीर वापरू शकता. चिली फ्लेक्स वापरल्याने थोडासा तिखटपणाही येतो आणि दिसायलाही एकदम सुंदर दिसतं, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात. तर मंडळी थोडा वेळ ह्याला एकजीव केलं की ही रेसिपी पूर्णपणे तयार झालेली आहे. चला तर मंडळी फटाफट आता ह्याला आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. सकाळच्या नाश्त्याला किंवा मधल्या वेळेस छोट्या भुकेसाठी इडली डोस्याला मस्त पर्याय असं पारंपरिक पद्धतीने म्हणजेच की कोकणाची पारंपरिक रेसिपी सुंदल नक्की बनवा. मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने ही सुंदलची रेसिपी बनवलेली आहे आणि आकारही थोडासा वेगळा दिलेला आहे. फ्राय इडली असते ना तसाच आकार दिलेला आहे. तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. इतके मौसूद झालेले आहे आणि इतकं ज्युसी फ्लेवर झालेला आहे, तोंडात ठेवताच नक्की विरघळणार. आणि अशा पद्धतीची रेसिपी दरवेळी तुम्हाला पाहायला भेटेल. एकदा चॅनल सबस्क्राईब करा म्हणजे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. चला तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.